नमस्कार, मी प्रताप नामदेवराव जगताप, करमाळा काँग्रेस तालुका अध्यक्ष. काल Solapur जिल्हा इथं काँग्रेस कमिटीमध्ये एक मीटिंग होती. त्या मीटिंगसाठी आपले माजी खासदार पुणे जिल्ह्याचे मोहनदादा जोशी आले होते. तर पक्षाच्या काय घडामोडी असतील, पक्षामध्ये सध्या कार्यकर्त्यांच्या काय हा अडीअडचणी असतील, ह्यासाठी आम्हाला काल मिटिंगला बोलवलं होतं.
आपण पाहतोय की काल तुमची काँग्रेसची बैठक झाली. गेल्या अनेक दिवसापासून Solapur जिल्हा अध्यक्षाचं पद रिक्त होतं. त्याबाबत काय चर्चा झाली का?
हो, झाली. त्यावेळेस मोहनदादा जोशी यांनी सांगितलं, कोणाला जर इच्छुक असेल तर त्यांनी आपापलं मत मांडावं.
आपण देखील जिल्हा अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती मिळते. काय त्याबाबत काय चर्चा झाली का काल?
हो, झाली. आम्ही पत्र दिलं तर Solapur जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील, तालुका अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, जिल्हा उपाध्यक्ष असतील, असे बऱ्यापैकींनी माझी शिफारस केलेली आहे. मोहनदादांशी चर्चा झाली. मोहनदादांना पण आमच्या काही जिल्हा उपाध्यक्ष होते, त्यांनी असे विषय मांडले की बऱ्याच वर्षापासून Solapur जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष देशभक्त नामदेवराव जगताप होते. त्याच्यानंतर 35 ते 40 वर्ष होऊन गेले. Solapur जिल्ह्यातलं करमाळा एक नगर जिल्ह्याला पुणे जिल्ह्याचं लास्टचं टोक आहे. तर आजपर्यंत आपल्या तालुक्याला जिल्हाध्यक्षपद भेटलेलं नाही आहे. तर ह्यावेळेस Solapur जिल्ह्यातलं अध्यक्षपद हे करमाळा तालुक्याला भेटावं अशी मी अपेक्षा करतो. असं माझं म्हणणं आहे की प्रदेशाध्यक्ष आपले सपकाळ साहेब आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे साहेब, तर ह्यांना मी मागणी करणार आहे. आम्ही सर्वजण जाऊन भेटणार आहे आणि पक्षश्रेष्ठी जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
यापुढे जर आपल्याला जर जिल्हाध्यक्षपद मिळालं तर कशा पद्धतीनं आपली रणनीती राहणार आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस?
Solapur जिल्ह्याची रणनीती ही मला वरिष्ठांशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मला चालावं लागेल. कशी काय कुठल्या पद्धतीने, कारण आजपर्यंत आपण जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षपर्यंत आपण काम केलेलं आहे. जिल्हाध्यक्ष पातळीवरचं काम मला वाटतंय की मी खूप छानपैकी करू शकतो. मार्गदर्शक शिंदेसाहेब असतील, अजून वरिष्ठ नेते असतील, खासदार प्रणितीताई असतील, अशा मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू.
ओके.